ठाण्याच्या घोडबंदर परिसराची नवीन ठाणे अशी ओळख झाल्यानं या परिसराचा कायापालट होत असताना मोठ्या प्रमाणावर नागरिकीकरण आणि विस्तार होतोय. त्याच अनुषंगानं या परिसरात मोठमोठी गृहसंकुलं उभी राहिली आहेत. त्या परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध व्यावसायिकांचं जाळंही पसरत चाललंय. घोडबंदर परिसरातील हाईड पार्क सोसायटीजवळ अंमली पदार्थ विक्री करणारे व्यावसायिक वाढत चालले आहेत. हाईड पार्कजवळ असणाऱ्या पाण्याच्या टपरीमध्ये अंमली पदार्थांची विक्री सर्रास होत असताना तिथे तरुण तरुणींचा वावर रात्री उशिरापर्यंत सुरू असतो. त्यामुळे हाईड पार्क आजूबाजूच्या सोसायटीतील रहिवाशांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसंच या मार्गावर अनधिकृत गॅरेजवाले टपऱ्या वाढत चालले असून याबाबत रहिवाशांनी वारंवार स्थानिक पोलीस स्टेशन आणि पालिकेला तक्रार अर्ज करून देखील त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. तसंच रात्रीच्या वेळेस मार्गावर स्टंटबाजी करणारे बाईकस्वारांचाही त्रास रहिवाशांना सहन करावा लागतोय. या दुचाकीस्वारांमुळे परिसरात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच हाईड पार्क आणि आजूबाजूच्या गृहसंकुलाच्या मार्गांवर पालिकेनं गतिरोधक सुद्धा बसवावेत अशी विविध मागण्यांसाठी भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष रमेश आमरे यांच्या समवेत रहिवाशांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. यावेळेला आयुक्तांनी रहिवाशांना आश्वासन दिलं की लवकरात लवकर आपण कारवाई करू. जर आठ दिवसात ठाणे महापालिकेनं या विविध समस्यांचं निराकरण केलं नाही तर उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष रमेश आमरे यांनी दिला आहे.
अंमली आणि व्यसनी पदार्थांचं अ, पान शॉप आहे ते आणि तिथे अंमली आणि व्यसनी पदार्थांचा धंदा चालतो असं आम्हाला दाट संशय आहे आणि ते आम्हाला वेळोवेळी अ, समोर दिसतं, कारण अ, रात्री दोन ते अडीच वाजेपर्यंत ती शॉप्स उघडी असतात. तिथे बाहेरचे लोक येऊन धिंगाणा घालतात आणि आमच्या रहिवाशांना सगळा त्रास होतो. त्याचबरोबर आणि तो मोठा प्रॉब्लेम आणि तो अ, बंद व्हायला पाहिजे, कारण अ, आमचे रहिवासी घाबरलेले असतात संध्याकाळपासून. तिथे लहान मुलं जायला घाबरतात. सकाळच्या वेळेला आमच्या इथे तिथे मुलांना त्रास होतो. मेन गेटला शाळे शाळेमध्ये जातात. ज्येष्ठ नागरिकांना चालायला जागा नाही आहे, बाहेर चालायला जागा नाही आहे, कारण फुटपाथ जे आहेत ते सगळे इलिगल स्टॉल्सनी सगळे व्यापलेले आहेत आणि अ, तिथे कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे. लाईट्स जे आहेत ते पुरेशा प्रमाणात नाही आहे. चेन स्नॅचिंग आणि मोबाईल स्नॅचिंग हे वाढलेलं आहे. त्याच्यामुळे अ, प्रत्येकाला आपल्या जीवाची काळजी असते. लोक घाबरतात बाहेर पडायला आणि आतमध्ये शिरायला पण जागा नाही आहे आमच्या कॉम्प्लेक्समध्ये गेटमधून यायला, कारण इलिगल पार्किंग वगैरे सगळं तिथे असतं, कारण रोड अरुंद आहे, नॅरो आहे आणि तिथे अ, काही कंपाऊंड वॉल्स जे आहेत किंवा स्टॉल्स जे आहेत हे सगळे रस्त्याच्या मध्ये आलेले आहेत.